नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सरसकट दोन लाखापर्यंत कर्ज हे माफ होत आहे. शे अजित पवारांचा खूप मोठा निर्णय असणार आहे. बैठकीमध्ये हा वि निर्णय पार पडलेला आहे. चला तर मग ह्या निर्णयाबद्दल सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी कर्जमाफी योजना ही महाराष्ट्रातील शेतकरी समुदायाला दिलासा देणारी बातमी आहे. अनेक वर्षापासून कर्जाच्या बोजाखाली दाबलेल्या शेतकऱ्यांना आता या कर्जमाफीमुळे थोडीफार निवांत मिळेल. मात्र केवळ कर्जमाफी करून समस्येचे निराकरण होणार नाही. यासाठी क्षेत्र शेती क्षेत्रातील गुंतागुंतीचे प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. तेहतीस तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आले आहे. पीक कर्ज घेतलेले आणि त्याची परतफेड करणारे अपयशी ठरलेले शेतकरी अशा योजनेसाठी पात्र असतील. या कर्जाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. सरकार याकरिता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर यंत्रणेचा अवलंब केला जाणार आहे. मुक्तीमुळे शेतकऱ्यांच्या हातात पैसा येईल आणि या यांचे नियोजन उत्पन्न वाढेल. त्यामुळे ग्रामीण भागातील वस्तू व सेवांची मागणी वाढेल. स्थानिक व्यवसाय चालनेला मिळेल आणि ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था गतिमान होईल. शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासही मदत होईल. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना तात्पुरता दिलासा मिळेल, परंतु कृषी क्षेत्रातील सर्वच अडचणींचे निराकरण होणार नाही. श शाश्वत शेती पद्धतीनं प्रोत्साहन प्रोत्साहन कर्ज व विमा सुविधांमध्ये सुधारणा, विपणन व्यवस्थेत बदल अशा पावले उचलण्याची गरज आहे. तिला अधिक आर्थिक आर्थिक व्यवहार्यता प्राप्त व्हावी यासाठी पिकांचे वैविध्यकरण, मूल्यसंवर्धन आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचे नवीन स्रोत या गोष्टींकडे लक्ष द्यावे लागेल. दीर्घकालीन धोरणामुळे शेतकरी पुन्हा कर्जाच्या सापळ्यात अडकणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. शासनाने जाहीर केलेली कर्जमाफी ही योजना शेतकरी समुदायातील कर्जबाजारीपणाच्या समस्येवर उपाय म्हणून स्वागतार्ह पाऊल आहे. परंतु यासोबत कृषी क्षेत्राच्या दीर्घकालीन विकासासाठी उपाययोजना करणे देखील महत्त्वाचे आहे. शेती हा भरभराटीचा व्यवसाय होण्यासाठी सर्वसमावेशक सुधारणा गरजेच्या आहेत. अशाच प्रकारच्या पावलामुळे महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था समृद्ध होईल आणि शेतकऱ्यांनाही उन्नत उन्नत राहणीमानात मिळेल. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.